व्यक्ती कसाही असो, पण त्याची ओळख ही त्याच्या कर्माने आणि त्याच्या कर्तृत्वानेच देखील समोर येत असते. होय, हे आपण बोलत आहोत आमदार संतोष लक्ष्मणराव बांगर यांच्याबद्दल, कारण की आज आपण त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या जीवनाबद्दल थोडीशी माहिती देखील घेणार आहोत. कारण की संतोष लक्ष्मणराव बांगर हे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आहेत. लहानापासून ते मोठ्यापर्यंत अगदी प्रत्येकाच्या संपर्कात, अगदी कुटुंबात कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे ते प्रत्येकाच्या सोबत असतात, सुखामध्ये आणि दुःखामध्ये देखील. खरं पाहता लहानापासून त्यांनी आपलं जीवन हे ग्रामीण भागात व्यतीत केलं. संघर्ष आणि गरिबी त्यांनी खूप जवळून पाहिली. यामुळे त्यांच्यात सामाजिक जाणीवा आणि लोकांच्या समस्या सोडवण्याची तीव्र इच्छा सातत्याने असते. त्यांचे शिक्षण हे स्थानिक शाळेमध्ये झालं. अभ्यासात मध्यम असले तरी नेतृत्व गुण लहान वयातच त्यांचे दिसू लागले होते. त्यांनी लहानपणापासूनच त्यांना समाजसेवा आणि मदतीचा हात पुढे करण्याची वृत्ती जोपासली. तसंच महाविद्यालयीन शिक्षणादरम्यान त्यांनी तरुणांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं आणि स्थानिक पातळीवर अनेक आंदोलनात देखील त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसंच संतोष बांगर यांची राजकीय कारकीर्द हे ग्रामपंचायतीपासून सुरू झाली. ते नेहमी जनतेच्या संपर्कात राहिले आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. त्यांनी आपल्या भागातील पाणी टंचाई असो, वीज पुरवठा, रस्ते, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजा गरजांसाठी सातत्याने त्यांनी काम केलं. त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नामुळे त्यांना लोकांनी भरघोस मतदान करून दोन हजार एकोणीसमध्ये कळमनुरी मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून दिलं. आमदार झाल्यानंतर संतोष बांगर यांनी अनेक ठोस निर्णय घेतले. त्यांनी स्थानिक तरुणांसाठी रोजगार मिळावा, शेतकऱ्यांसाठी सवलती योजना आणि महिला बचत गट गटांसाठी प्रशिक्षण शिबिर देखील आयोजित केले. त्यांच्या प्रयत्नातून अनेक गावोगावी सिमेंट रस्ते, शुद्ध पाणी, आरोग्य शिबिरे देखील राबवण्यात आली होती. तसेच त्यांनी केवळ राजकीय पदासाठी नव्हे तर खऱ्या अर्थाने जनतेचे सेवक म्हणून आपलं स्थान देखील निर्माण केलं आहे. आजही ते साधेपणाने वावरतात आणि जमिनीवरचे नेते म्हणून त्यांची खास ओळख आहे.